करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
वातावरण अतिशय सुंदर आहे. 100% हॅट्रिक होणार विनायक राऊत साहेबांची आणि तिसऱ्यांदा ते विजयी आलेले असतील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे केंद्रीय मंत्री म्हणून ते या भागाला सेवा पुरवतील. आम्ही आज जे मतदान केलेलं आहे ते लोकशाहीच्या रक्षणासाठी केलेलं आहे आणि जी घटना आहे ती अबाधित राखली पाहिजे. त्याच्यामुळे जनतेमध्ये अतिशय चांगला उत्साह आहे आणि चांगल्या प्रकारे मतदान सर्वत्र चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही वाडी वस्तीवरती जात होतो तिथे लोक समोरून जनतेचा प्रतिसाद अतिशय चांगल्या प्रकारे की राऊत साहेब तुम्हाला जास्त फिरायची गरज लागणार नाही, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी ठाम आहोत.
काय सांगा?
आज जे काय उद्धव साहेबांवरती अन्याय झालेला आहे, पवार साहेबांवरती अन्याय आहे, तो आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे आणि याचं उत्तर यावेळेला आम्ही लोकसभेला नक्की 100% देणार. तुम्ही काय आमची काळजी करू नका, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी ठाम आहोत, असं जनतेमधून प्रत्येक वाडी वस्त्यातून आम्ही जेव्हा फिरत होतो त्या लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आम्हाला मिळत होता. कारण ज्यांच्याकडे 35 वर्ष सत्ता होती त्यांनी 35 वर्षात विकास तर सोडा, काय कोणत्याही प्रकारचा उद्योग आणू शकले नाही. 2 वर्ष आता केंद्रीय मंत्री पण होते, त्याच्यामुळे लोकांमध्ये त्यांना त्यांच्याबद्दल जो राग आणि चीड आहे ती आज या मतदान पेटीतून ते नक्कीच व्यक्त करतील. कारण आज तुम्ही सांगताय की कॅलिफोर्नियाकडनं 35 वर्ष ज्या सत्ता होती त्या तुम्ही काय केलं, हे जनता आम्ही जिथे येतो ते विचारते, बोलले आम्हाला माहिती आहे काय करायचं, तुम्ही काय काळजी करू नका, याका आम्ही तिसऱ्यांदा घरी बसवता, तुम्ही पुढचे चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. कारण या भागामध्ये सर्वात जास्त आरोग्याच्या सुविधा नव्हत्या, पण आमची ज्यावेळेला उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला आमच्या नेत्यांनी म्हणजे विनायक राऊत साहेबांनी पहिले आरोग्याची सुविधा म्हणून शासकीय हॉस्पिटलची 500 बेडची मागणी केली आणि शासकीय मेडिकल कॉलेजची मागणी केली. पण त्याचसमोर विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत, माजी केंद्रीय मंत्री, त्यांनी स्वतःचं खाजगी हॉस्पिटल म्हणजे जिथे आज ते करोडो रुपये कमवत आहेत ॲडमिशनवर, आणि आम्ही शासनाच्या सेवा पुरवतो आहे. म्हणजे इथला जो शेतकऱ्याचा मुलगा आहे तो सर्वसामान्य कुटुंबातला आहे आणि त्याला त्याच्या उच्च दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे आणि ते त्याच्या बुद्धिमत्तेच्या जीवावर मिळालं पाहिजे. म्हणून जो काही आम्हाला प्रयत्न करा तो करून आम्ही जनतेची सेवा करतो आहे आणि ते स्वतःच्या कुटुंबाची सेवा करतात, हा फरक आहे. आणि ही जनता चांगली सुज्ञ आहे आणि ती आजच्या मतदानामध्ये त्यांना नक्कीच घरी बसवतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.